नमस्कार सर्वांना. कालच्या व्हिडिओला तुमचा अतिशय छान असा प्रतिसाद मला मिळालेला आहे, त्यामुळे आज देखील मी तुमच्यासाठी नवीन प्रश्नपत्रिका घेऊन आलेली आहे. हे देखील TCSनेच विचारलेले प्रश्न आहेत. तर जराही वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, दासबोध ही कोणाची रचना आहे? आता सुरुवातीला साहित्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तर दासबोध ही संत तुकाराम यांची रचना आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संत रामदास यांचा दासबोध तर आहेच, त्याचप्रमाणे दुसरं काय आहे, मनाचे श्लोक. थोडासा माझा पेनचा प्रॉब्लेम आहे, थोडासा अक्षराला समजून घ्या. मनाचे श्लोक आणि करुणाष्टके, काय आहे, करुणाष्टके हे जे आहे ते संत रामदासांचं आहे. संत तुकाराम यांचा जर विचार केला तर अभंग, गाथा. आणि संत एकनाथावर जर बोलायचं झालं तर यांचं भावार्थ रामायण, भावार्थ रामायण आहे. चतुश्लोकी भागवत, चतुश्लोकी भागवत मी सांगते, तुम्ही लिहून घ्या. एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण, तसेच संत एकनाथांचे जे भारुडे आहेत ते प्रसिद्ध आहेत. संत ज्ञानेश्वरांचा जर विचार केला तर भावार्थ दीपिका, तिला आपण काय म्हणतो, ज्ञानेश्वरी म्हणतो. भावार्थ दीपिका तिलाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी या ज्या रचना आहेत त्या संत ज्ञानेश्वरांच्या आहेत. लक्षात घ्या, भावार्थ रामायण जर म्हटलं तर संत एकनाथ येणार आहेत आणि भावार्थ दीपिका जर म्हटलं तर संत ज्ञानेश्वर येणार आहेत. ही जी एक्स्ट्राची माहिती मी सांगत आहे ती लिहून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. समानार्थी शब्द ओळखा म्हटलेला आहे या ठिकाणी. अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे स्थिर, ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढील प्रश्न आहे, सामान्य कार्यकर्ता असलेले जयवंतराव महापौर झाले खरे, पण पक्षश्रेष्ठींच्या कटू बोलण्याने डॅश डॅश अशी त्यांची अवस्था झाली. तर अपमानाची पोळी सर्वांगी जाळी हे इथं योग्य असणार आहे. वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या अचूक जोड्या जुळवा असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी 4 वाक्प्रचार दिलेले आहेत आणि त्यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. तुम्ही पेपर मी जेव्हा ॲनालिसिस करते तेव्हा फोकस करा, हे नेमकं भर कशावरती दिलेला आहे TCSने, वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी जे साहित्य आहे त्यावरती. तर या ठिकाणी जो प्रश्न आहे मला नीट ऑप्शन दाखवता येत नाही आहे त्या ठिकाणी. तर ओहोटी लागणे ओहोटी लागणे म्हणजे पाणी कमी करणे आहे का? तर अजिबात नाही. या ठिकाणी ओहोटी लागणे म्हणजे काय? लयास जाणे, ऑप्शन नंबर 2 येणार आहे. आणि जर ऑप्शनचा विचार केला तर ऑप्शन नंबर 2 हे फक्त आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी 4 मध्ये बघायला मिळतं. आणि कधीही एलिमिनेशन मेथडचा वापर करा, कमी सेकंदामध्ये तुमचं उत्तर येईल, पूर्ण बघण्याची गरज पडणार नाही. आता या ठिकाणी ओहोटी लागणे म्हणजे लयास जाणे, कानामागे टाकणे म्हणजेच काय? दुर्लक्ष करणे, 2चं 3 येणार आहे. चंचू प्रवेश होणे, चंचू प्रवेश होणे म्हणजे काय? शिरकाव होणे. आणि जरब बसवणे, जरब बसवणे म्हणजे काय? धाक दाखवणे, ऑप्शन नंबर 1 येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, विश्वकप जिंकल्याने भारतीय संघात चैतन्य, चैतन्य काय? संचारले. हा पोलीस भरतीला देखील विचारण्यात आलेला प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? तर लक्षात ठेवा, इथे जी मी माहिती सांगणार आहे ती अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे. आत्तापर्यंत 4 जणांना ज्ञानपीठ पुरस्कार म्हणजे 4 भारतीय जे साहित्यिक आहेत त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. या ठिकाणी वि. स. खांडेकर यांच्या ययाती कादंबरीला मिळालेला आहे. वि. वा. शिरवाडकर, वि. वा. शिरवाडकर ज्यांना आपण कुसुमाग्रज म्हणतो, ज्यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरी करतो, त्यांच्या विशाखा या कादंबरीला मिळालेला आहे. तसेच भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ याला मिळालेला आहे. आणि शेवटचे आहेत विंदा करंदीकर, सॉरी माझा थोडा पेनचा प्रॉब्लेम आहे, तर विंदा करंदीकर आहेत, तर विंदा करंदीकर यांच्या अष्टदर्शने, काय अष्टदर्शने यांच्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत किती जणांना मिळालेला आहे? 4 मराठी साहित्यिकांना मिळालेला आहे. त्यामध्ये 1974ला ययाती, कोणाची आहे ययाती? तर ययाती आहे वि. स. खांडेकर, त्यांनाच आपण विष्णू सखाराम खांडेकर असं म्हणतो. 1987ला, सॉरी नटसम्राट, मला इथं चुकून विशाखा सांगण्यात आलं, नटसम्राट या कादंबरीला विष्णू वामन शिरवाडकर यांच्या कादंबरीला देण्यात आलेला आहे. 2003 मध्ये विंदा करंदीकर यांना अष्टदर्शनेबद्दल आणि 2014 मध्ये भालचंद्र नेमाडे यांना हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ याबद्दल देण्यात आलेला आहे. मी पुन्हा एकदा रिवाईज करते की मी 1987ला नटसम्राट म्हणण्याऐवजी विशाखा सांगितलेलं होतं, जी की वि वा शिरवाडकर यांचं आहे. नटसम्राट कादंबरी 1987ला देण्यात आलेला आहे. ही माहिती लिहून घ्या, अतिशय तुमच्यासाठी गरजेची आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, अंग मोडून काम करणे वाक्यात उपयोग करा. आता अंग मोडून काम करण्याचा वाक्यात उपयोग करा म्हटलेला आहे. बांधकाम मजूर अंग मोडून काम करतात, म्हणजे खूप कष्ट करतात, खूप काम करतात, अंग मोडून काम करतात. अंग मोडल्याने नानाला आनंद झाला, चुकीचं आहे. अर्णवचे अंग मोडले म्हणून अंग मोडले गेले पाहिजे, चुकीचं देण्यात आलेलं आहे. महात्मा फुले यांनी गुलामगिरी विरुद्ध संघर्ष केला. गुलामगिरी या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता नाही? दास्य आहे का? नाही. परावशता नाही, तर शोषित हा या ठिकाणी अर्थ आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही मराठीचा अभ्यास करता, ॲनालिसिस करता, तेव्हा तुम्हाला समजून येईल की 1 ते 2 मार्काचे प्रश्न फक्त अवघड असणार आहेत, जे की साहित्यावरती असणार आहेत, तुम्हाला कदाचित येणार नाहीत, पण बाकीचे सर्व प्रश्न तुम्हाला सोपे बघायला मिळतील. विरुद्धार्थी शब्द ओळखा. ओलेच्या विरुद्धार्थी विचारलेला आहे. ओलेच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? सुके येणार आहे. यानंतर कामापुरता मामा या म्हणीसाठी समानार्थी म्हण शोधा. कामापुरता मामा, ताकापुरती आजीबाई. आता चहापेक्षा किटली गरम दिलेला आहे, दह्यापुरते रामायण, गुरु तेसा चेला, तर हे चुकीचं देण्यात आलेलं आहे. अटकाव शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अटकाव शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मोकळीक, म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द तुम्हाला करायचे आहेत. या ठिकाणी खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? त्याचे वृत्तपत्र वाचून झाले, समापन कर्मणी, बरोबर आहे. त्याला आंबा खाववतो, शक्य कर्मणी, बरोबर आहे. मला आज मळमळते, प्रधान कर्तृक कर्मणी. मी तुम्हाला कालच सांगितलं की प्रधान कर्तृक कर्मणी हा जो प्रयोग आहे तो कर्मणी प्रयोगाचाच उपप्रकार आहे, पण यामध्ये कर्त्याला ने हा प्रत्यय लागलेला असतो, हे लक्षात ठेवा. सेवकांकडून प्रसाद वाटण्यात आला, नवीन कर्मणी, इंग्लिशमधल्या पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे रचना असते, हे अगदी बरोबर आहे. तर मळमळते, गडगडते, उजाडले, सांजवले हे जे आहे ते भावकर्तृक भावे प्रयोगाची उदाहरणं आहेत. यानंतर पुढील प्रश्न, अलंकारासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? अलंकारावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अनन्वय अलंकारात उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते, बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान विचारलेलं आहे, काय विचारलेलं आहे हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. उपमेमध्ये सादृश्य दाखविताना जेवी समसारखा हे शब्द वापरतात, बरोबर आहे. दृष्टांत अलंकारात सादृश्य असते पण ते दाखविणारे साम्यवाचक शब्द नसतात, बरोबर आहे. रूपक अलंकारात उपमेय व उपमान यात भेद दाखवलेला असतो, अतिशय चुकीचे विधान आहे. हे उपमेय व उपमान हे एकच आहेत, एकरूप आहेत असं रूपक अलंकारात दाखवलेलं असतं. यानंतर पुढील प्रश्न, बहीण शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर बहीण शब्दाचा समानार्थी शब्द आहे भगिनी. यानंतर मध्य प्रदेश नेपानगर येथे वाघ गुराख्यावर हल्ला केला. आता मध्य प्रदेश आणि वाघ या दोघांना कंसात देण्यात आलेला आहे आणि कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरून वाक्य बनवा असं आहे. तर मध्य प्रदेशातील नेपानगर येथे वाघाने गुराख्यावर हल्ला केला. आता इथं ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे, प्रश्न अतिशय सोपा आहे, त्यामुळे मी जास्त विश्लेषण करणार नाही. समुद्रमंथनातून निघालेले विष प्यायल्याने शंकराचा कंठ निळा झाला. अधोरेखित शब्दाचा अर्थ काय आहे? कंठला अंडरलाईन केलेला आहे. कंठचा अर्थ काय आहे? गळा. यानंतर राधिका केर काढते प्रयोग ओळखा. परत प्रयोगावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अलंकार आणि प्रयोग हे टॉपिक न करता जाणं म्हणजे हातचे मार्क्स घालवणं आहे, कारण जेव्हा तुम्ही पेपर अनालिसिस करता यावरती तुम्हाला प्रश्न दिसून येतोच. सकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. लक्षात ठेवा, जेव्हा कर्तरी प्रयोगाचं उदाहरण असतं कर्त्याला प्रत्यय नसतो. कर्मणी प्रयोगाचं उदाहरण असतं कर्माला प्रत्यय नसतो. हे दोन विधाने काळजीपूर्वक लक्षात ठेवा. यानंतर समूहदर्शक शब्दांच्या जोड्या लावा. आजच्या आज हे समूहदर्शक शब्द पाठ करून टाका. तुम्हाला इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप, पाचवी नवोदय किंवा जे तुमचं मराठी व्याकरणाचं पुस्तक आहे त्यामध्ये हे शब्द मिळून जातील. तर या ठिकाणी ऑप्शन आपण पाहूया. उंटांचा काय असतो? तांडा असतो, नोटांचे पुडके असते, गुरांचा कळप असतो आणि द्राक्षांचा घड असतो, ढीग नसतो. म्हणजे एचं काय येणार आहे? 2 येणार आहे. या ठिकाणी 2 ठिकाणी होतं. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न. आता हे अतिशय सोपे प्रश्न आहेत, जसं की तुम्हाला जास्त अभ्यास करावा लागणार नाहीये. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार चुकीचे नाही म्हटलेलं आहे? आहे नाही शेवटपर्यंत वाचत चला. मी परत परत सांगत आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. महात्मा फुले यांचे धोरण, तत्वज्ञान आणि त्यांचा समग्र कार्यक्रम हा लोकशाही प्रस्थापनेचा सच्चा मार्ग आहे. म्हणजे हे व्याकरण नियमानुसार चुकीचे नाही. आता या ठिकाणी धोरण, तत्वज्ञान आणि त्यांचा समग्र कार्यक्रम हा लोकशाही प्रस्थापनेचा सच्चा मार्ग आहे महात्मा फुले यांचे. वाक्यरचना बघा किती चुकीची दिलेली आहे, वाचल्यानंतर लगेच समजून येईल. काही अभ्यासाची गरज आहे का या ठिकाणी? अजिबात नाही. प्रस्थापनेचा महात्मा फुले यांचे धोरण, उलटसुलट असे शब्द दिलेले असतात ज्यावरून पटकन समजून येतं. यानंतर पुढील प्रश्न, परत अलंकारावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, न हे वदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ, या काव्यपंक्तीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर कवी डोळ्यांची तुलना कमळाच्या पाकळ्याशी करतो, बरोबर. न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील, सरोज हा शब्द कमळासाठी वापरण्यात येतो हे तुम्हाला माहिती असायला हवं. यात कमळातील पाकळ्या हे उपमान आहे. कमळातील पाकळ्या काय आहे? उपमान आहे. आता मी तुम्हाला सांगितलं, जो दिसण्याचा भाग असतो त्याला आपण उपमान असं म्हणतो. पहिल्या पंक्तीत कवीला डोळ्याचे वर्णन करावयाचे आहे, बरोबर. न हे नयन, नयन म्हणजे काय? डोळा, डोळ्याला समानार्थी शब्द नयन आहे. या उदाहरणात नयन हे उपमान आहे हे विधान चुकीचं आहे. तर नयन हे काय आहे? उपमेय आहे. आणि त्याला उपमा कशाची दिलेली आहे? तर पाकळ्याची दिलेली आहे. कमळातील पाकळ्याशी तुलना करतो. कशाची करतो? डोळ्याची तुलना करतो. डोळा हा दिसणारा भाग आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की पाकळ्या पण दिसू शकतात, तर ज्याची तुलना केली जाते त्याला आपण काय म्हणतो? उपमेय म्हणतो. नयनाची तुलना केली गेलेली आहे, कोणासोबत केलेली आहे? कमळाच्या पाकळ्याशी केली गेलेली आहे. म्हणून कमळाच्या पाकळ्या हे काय आहे? उपमान या ठिकाणी आहे. यानंतर महात्मा फुले हे आधुनिक महाराष्ट्रातील मूलभूत अशा समाज परिवर्तनाच्या चळवळीचे आद्य प्रवर्तक होते. अधोरेखित शब्दाचा अर्थ ओळखा. आधुनिक, अर्वाचीन. यानंतर 23 नंबरचा प्रश्न आहे, ऋतुचक्र हे ललित लेखन कोणाचे आहे? तर ते ललित लेखन आहे दुर्गा भागवत यांचे. त्यांचे आणखीन एक आहे कथा सरिता सागर, कथा सरिता सागर पैस, हे देखील लक्षात घ्या. यानंतर या ठिकाणी देण्यात आलेला आहे इरावती कर्वे. इरावती कर्वे यांच्याबद्दल एक प्रवास वर्णन आणि युगांत हे लक्षात घ्या. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द कर शब्दाचा समानार्थी शब्द नाही? तर कर म्हणजे जकात, किरण, हात हे समानार्थी शब्द आहेत. कर्म हा शब्द समानार्थी नाही. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, अर्थ सांगा म्हटलेला आहे, सुनील दिलेला आहे. तर सुनीलचा अर्थ असणार आहे उत्तम प्रकारचा निळा रंग. आता असे जे नवीन शब्द येणार आहेत ते पटकन लिहून घेत चला. उत्तम प्रकारचा निळा रंग. मित्रांनो, तुमच्या भेटत असलेल्या प्रतिसादाबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानते. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.